नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळे कसे आहात? आशा करतो सगळं मस्त असताना, स्वस्त असताना. तर चला, आज आपण जाणार आहोत मुंबईला. नक्कीच मी तुम्हाला दाखवेल की आपण खूप मोठे मोठे असे जहाज बघणार आहेत. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. तर चला, आपण आपला व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर आता भेटू आपण नक्कीच जहाज ह्या ठिकाणी गेल्यावर. मी नक्कीच तुम्हाला दाखवतो तिथं जा. मला पण माहिती नव्हतं, मी एवढ्या दिवसात मुंबईला राहतो, पण मला नंतर माहिती झालं, म्हणून मी आज खास तुमच्यासाठी जात आहे तिथे. तर आपण नक्की तिथं व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करू. तर भेटू आता थेट तिथं डायरेक्ट गेल्यावर. नमस्कार यूट्यूब मंडळी, आज नवीन काही तुमच्यासाठी एक सगळं बघून तुम्हाला कळालंच असेल. मी आलो आहे समुद्राच्या किनारी आणि इथं मला खूप मोठा असा गॅरेज भेटलेला आहे बघायला. बघू शकताय तुम्ही, खूप मोठे मोठे जहाज आहेत हे, जे तुम्ही कधी बघितले नसेल, आपल्या मोबाईलच्या थ्रू बघू शकताय. बघा, हे तर खूप मोठं आहे, माझ्या जस्ट जवळ आहे, मी त्याला जाऊन टच करू शकते. तुम्हाला टचही करून दाखवतो. तर हे बघू शकता, हे खूप मोठा जहाज आहे जो मी कधीच बघितला नसेल, तो आज बघतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय. जहाज कसा मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या पाठीमागं बघा, सगळे जहाजच आहेत, या मोठे मोठे जहाज आहेत हे बघा, खूप मोठे मोठे जहाज आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. मी थोडं बाहेर आलो होतो आणि मला माहिती नव्हतं मुंबई साईडला की इथे एवढा मोठा गॅरेज आहे. तो गॅरेजला मी आलो होतो सहज, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करावा. खूप असा मोठा समुद्र आहे माझ्या मागं, अरबी समुद्र आहे हा. तर आपला व्हिडिओ बघत राहा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने पुन्हा एकदा मी. खूप मोठं जहाज आहे, हे मी कधी बघितलंच नव्हतं. बापरे, किती मोठं जहाज आहे आणि खूप लांब आहे. तो तर एकदम मोठा आहे, तो पाठीमागं त्याचं काम चालू आहे वाटतं तेव्हा. तो तर खूपच मोठा आहे. खूप मोठे मोठे असे जहाज आहे तिथं, जे बऱ्याच दिवसानंतर, मीच एवढ्या दिवसानंतर मुंबईत राहतो तर आजच बघितलं तेवढे मोठे जहाज. आणि मी स्वतः स्पर्श केलं आहे. मी एवढ्या दिवस मुंबईत राहतो पण जहाजामध्ये बसलो, पण ते नॉर्मल ते छोटे जहाज असतात ना, त्याच्यामध्ये बसलो. एवढं मोठं जहाज मी कधी बघितलंच नव्हतं बाबा. तुम्ही पण बघितलं नसेल तरी पण मी तुम्हाला दाखवतो आता बॅक कॅमेऱ्याने पुन्हा एकदा नक्की बघा. लयच मोठा आहे तो बघा, तो केवढा आहे, बापरे. हा पण खूप मोठा आहे हा ब्लॅकवाला. त्याच्यानंतर हा बघा केवढा आहे. हे असं काय याच्यावरती असे खंबे लावलेत काय, मला काही समजलंच नाही बघा. कशाचा आहे तो नाही माहीत मला. त्याला कॅबिन वगैरे पण आहे, सगळं आहे. आणि आतमध्ये असा समुद्र आहे, समुद्राच्या किनारी पण भरपूर जहाजं लागलेले आहेत. तर आता मी एक जणाला विचारला हे काय आहे, तर हे दर्यामध्ये जाऊन उभं राहण्याचं काहीतरी मशीन आहे. बघू शकताय, खूप उंच आहे अरे. मी पण म्हटलं काय असेल, तर ते सांगितलं की हे समुद्राच्या आतमध्ये जाऊन उभं राहतं, म्हणजे त्यांना काय कळत असेल पाणी किती आहे, काय आहे, भरती किती आहे, त्या हिशोबाने त्याला कळत असेल. ते बघा, ती व्यक्ती चढते बघा जहाजावर. हे बघा, ते गेले बघा वरती. मी पण जाऊन आलो त्याच्यावरती. हे बघा, हे किती मोठा बघा, हा खूप मोठा जहाज आहे. वरती काम चालू आहे त्याचं. हे बघा कसे जहाज आहेत बघा, केवढे मोठे मोठे जहाज आहेत यार. आणि हा तर एकदम आपल्या जवळच आहे. हे बघा, याची उंची बघा किती आहे, बाप रे बाप, खूपच उंची आहे आणि लांबीला पण खूप मोठा आहे हा. पण मी याला टच करू शकतो. हे बघा, याच्या जवळ आहे मी, तुम्हाला खरं वाटणार नाही त्यासाठी. आणि या समुद्राच्या किनारी उभा आहे, बाकीचा समुद्र आहे. तर तुम्हाला दाखवतो अजून मी जवळ जाऊन थोडं. तर बघू शकताय अरबी समुद्राची लहर, कसा आवाज येतोय त्याचा. हे बघा, आणि हे समोर सगळे जहाज आहेत बघा. हे बघा, जहाज किती मोठे मोठे आहेत बघा.
तर चला मग आता जाऊ आपण आपल्या घरी, कारण की आता बराच टाईम झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. मी बसलो आता लोकलमध्ये. आम्हाला आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत घरी जाण्यासाठी, कारण की खूप गर्दा होत राहतो, त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबलो होतो. 7 वाजताच्या गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहोत. बघू शकता बाहेरचा निसर्ग आणि इथून पण, हो इथून पण जाता जाता समुद्र बघू शकता. हा समुद्र लागत आहे छोटावाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. रोज असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ नक्कीच दाखवण्याचे मी प्रयत्न करेन. तर चला आता इथून आपल्याला परत एक ट्रेन चेंज करायची आहे. तर इथं उतरून परत एक ट्रेन चेंज करायची आहे. तर मी आता दुसऱ्या ट्रेनमध्ये जाणार आहे. तर इथून उतरलो मी आता स्टेशनवरती, इथून चाललो खाली. तर आता इथं थोड्या वेळ थांबणार आहे, दुसरी गाडी बघू आता कधी येते आपल्याला जाण्यासाठी. तर इथं मी बघतो वाट गाडीची, बसलेलो आहे इथे एक साईडला, बघू शकताय तुम्ही. कारण की मी जास्त काही बोलू शकलो नाही, खूप भीड होती, त्यामुळं मी जास्त बोललो नाही. तर मला गाडी दुसरी लागलेली आहे, तर मी बसत आहे आता गाडीमध्ये. म्हटलं चला बघू कसं दिसतंय आपल्या फोनमध्ये. तर मी बसलो आहे गाडीमध्ये आता. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.